H M Ghatmatha news.
सावळज जवळ भीषण अपघात, दुचाकीच्या धडकेने एक ठार तर तीन जखमी. बस्तवडे फाटा ते सावळज रस्त्यावर दोन मोटारसायकलीची धडक होऊन झालेल्या अपघातात एक ठार झाला आहे तर तीन जण जखमी झाले आहेत. गजानन धोंडीबा माळी, वय वर्ष चव्वेचाळीस असे मृत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी सुधीर माळी यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दाखल केली असून जखमींना सावळज येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातात प्रशांत ज्योतिराम माळी राहणार कुंडल, अनिकेत अनिल मोहिते व संकेत अशोक हिवरे दोघेही राहणार सावळज असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, गजानन माळी व जखमी प्रशांत हे त्यांच्या मोटरसायकलवरून सावळजकडे चालले होते. गजानन हा मोटरसायकल चालवत होता तर प्रशांत हा पाठीमागे बसला होता. गजानन याची मोटरसायकल बस्तवडे फाटा ते सावळज रस्त्यावर आली असता समोरून अनिकेत हा त्याचा मित्र संकेत हिवरे यांच्याबरोबर मोटरसायकलवरून येत होता. त्यांच्या मोटरसायकलीची गजानन यांच्या मोटरसायकलला जोराची धडक बसली. यात दोन्ही मोटरसायकलीवरील चौघेही रस्त्यावर पडले. जखमींना तातडीने सावळज येथे खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र जखमी गजानन याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.
H M Ghatmatha news.